मुंबईला एक मोठं 300 एकराचं मोठं गार्डन सेंट्रल पार्क या ठिकाणी मुंबई महापालिका देईल. कारण 120 एकर आम्ही जागा महालक्ष्मी रेसकोर्सची घेतली आणि 175 एकर जागा ही कोस्टल हायवेची आहे. असं 300 एकराचं अंडरग्राऊंड म्हणजे सबवेने हे गार्डन जोडलं जाणार आहे. त्याचबरोबर लंडनच्या धर्तीवर, लंडन आयच्या धर्तीवर मुंबई आहे, हा देखील या ठिकाणी उभा करण्याचा या बजेटमध्ये त्यांनी मानस केलेला आहे. आणि म्हणून त्याचबरोबर कोळीवाड्यांचा विकास, 25 कोटी रुपये कोळीवाड्याच्या विकासासाठी ठेवलेले आहेत. आणि त्याचबरोबर सर्व क्षेत्रासाठी विकासाला चालना देण्यासाठी या ठिकाणी मुंबई महापालिका सज्ज आहे. देशातलं मुंबई हे शहर आपली आर्थिक राजधानी तर आहेत, जगातले पर्यटक इकडे येतात आणि म्हणून देशामध्ये नंबर 1चं मुंबई शहर होऊ घातलेलं आहे. त्याची वाटचाल सुरू झालेली आहे आणि म्हणूनच यावेळचं अर्थसंकल्प अतिशय महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मुंबईचे आयुक्त भूषण गगराणी, अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर आणि त्यांचे सर्व इतर आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त आणि सगळ्या टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो.